खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अध्यक्षपदासाठी किशोर साळुंके यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला असून, आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी नगर परिषदेच्या थेट अध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून किशोर साळुंके यांनी आपला नामनिर्देशन अर्ज दाखल केला. निवडणूक निर्णय अधिकारी, खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक यांच्या कार्यालयात हा अर्ज सादर करण्यात आला. अर्ज दाखल करण्यासाठी साळुंके यांच्यासोबत बहुजन यूथ पँथर संघटनेचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या तसेच मोठ्या संख्येने मित्रपरिवार उपस्थित होता. अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होताच समर्थकांनी घोषणाबाजी करत उत्साह व्यक्त केला. अर्ज भरताना कार्यालय परिसरात सकाळपासूनच समर्थकांचा उत्साह पाहायला मिळाला. विशेषतः तरुण कार्यकर्ते आणि महिला आघाडीच्या सदस्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून साळुंके यांना साथ दिली. या उपस्थितीमुळे आगामी निवडणुकीत साळुंके यांच्या उमेदवारीला जोरदार प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून आले. अर्ज दाखल केल्यानंतर बोलताना किशोर साळुंके म्हणाले की, खोपोली शहराचा सर्वांगीण विकास आणि सामान्य नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्याचा आमचा संकल्प आहे. शहरातील पायाभूत सुविधा, पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, आरोग्य व नागरी सुविधा यांसाठी आम्ही ठोस काम करू. बहुजन समाजातील तरुणांना संधी, महिलांसाठी सुरक्षित वातावरण आणि खोपोलीच्या औद्योगिक व व्यापारिक वाढीसाठी पारदर्शक धोरणे हे मुद्दे आपल्या निवडणूक प्रचाराच्या केंद्रस्थानी असतील. बहुजन यूथ पॅन्थर संघटनेकडून साळुंके यांना स्पष्टपणे समर्थन जाहीर करण्यात आले आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, किशोर साळुंके हे सामाजिक न्याय, पारदर्शकता आणि विकासाच्या मुद्द्यांवर सातत्याने काम करणारे नेतृत्व आहे. त्यामुळे या निवडणुकीत आमचा पूर्ण पाठिंबा त्यांना राहील. महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनीही शहरातील महिला व मुलींसाठी सुरक्षितता, रोजगार आणि कौशल्य विकास उपक्रम राबवण्याच्या आश्वासनावर विश्वास व्यक्त केला. उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर आता खोपोलीत निवडणुकीचे वातावरण तापू लागले आहे. अध्यक्षपदासाठी कोणकोण उमेदवार रिंगणात येतात, कोणत्या आघाड्या तयार होतात, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. किशोर साळुंके यांच्या अर्जामुळे बहुजन यूथ पँथर आणि इतर समाजगटांमध्ये चांगली हालचाल जाणवत आहे. खोपोलीमध्ये नागरिकांच्या मूलभूत गरजा, वाढलेली लोकसंख्या, रस्ते विकास, पाणी पुरवठा, वाहतूक समस्या तसेच नव्या प्रकल्पांचा प्रश्न हे मुद्दे या निवडणुकीत केंद्रस्थानी राहणार आहेत.